जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला स्वायत्त द्या अशी मागणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
मंत्री आमदार विजयकुमार देशमुख, मंत्री बसवराज पाटील व आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळातील सुधारणासंदर्भात पाठपुरावा करण्यासाठी भेट घेण्यात आली. यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान महायुती सरकारनं लिंगायत समाजाच्या कल्याणासाठी जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली आहे. परंतु हे महामंडळ इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळाअंतर्गत स्थापन करण्यात आल्यानं याचा लाभ लिंगायत समाजातील केवळ इतर मागास प्रवर्गातील पोट जातींना होत असून जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला स्वायत्तता देण्यात यावी, तसंच सुधारित शासकीय आदेश निर्गमित करून वीरशैव लिंगायत सोबत लिंगायत व हिंदू लिंगायत या शब्दाचा यात समावेश करण्यात यावा अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासून प्रस्ताव सादर करण्याबाबतच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत.